ट्रॅव्हल्स आणि मोटरसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू. मालवणहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या साई पूजा ट्रॅव्हल्स आणि मोटरसायकल यांच्या समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात गणेश चंद्रकांत घोगळे, वय 28, राहणार वराड, हडपीवाडी, तालुका मालवण या मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात रविवारी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास मालवण कसाल महामार्गावरील रान बांबुळी येथे घडला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वराड गावचा गणेश गोगळे हा युवक पडवे येथे कामाला होता. दुपारी तो आपल्या दुचाकीवरून घरी येत असताना रानबांबुळी येथील वळणावर त्याचा अपघात झाला. याचवेळी मालवण येथून मुंबईकडे जाणाऱ्या साई पूजा ट्रॅव्हल्सचे चाक त्याच्या अंगावरून गेल्याने त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक आक्रमक झाले. जोपर्यंत ट्रॅव्हल्स मालकाकडून नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत मृतदेह जाग्यावरून न हटवण्याचा निर्णय स्थानिकांनी घेतला. त्यामुळे घटनास्थळी वातावरण तणावपूर्ण बनले होते. अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. काही वेळानंतर येथील वाहतूक सुरळीत करण्यात आली. सायंकाळी उशिरा तोडगा निघाल्यानंतर हा मृतदेह ओरोस जिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. या दुर्घटनेमुळे परिसरात एकच शोककळा पसरली आहे. No.1 Nirdhar News, Malvan.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Physium furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.